नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 4 दिवसावर गुढीपाडवा आला आहे, तर गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड रेसिपी येथे बनवत आहे. आणि हे श्रीखंड कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध चांगलं गरम करून उकळवून घेतलेलं आहे. त्यानंतर थंडही करून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी कोमट आहे. म्हणजे इथे कोमटच आपल्याला दुधामध्ये दही लावून घ्यायचं आहे. तर बघा, हे घट्टसर दही आहे आणि हे 2 चमचे दही मी या दुधामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेते. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कोमट दुधामध्येच दही घालून घ्यायचं, म्हणजे दही छान होतं. आणि त्यानंतर आपल्याला हे झाकण ठेवून एक रात्रभर किंवा 5 ते 6 तासांसाठी आपल्याला हे ठेवायचं आहे. तर बघा, इथे 5 ते 6 तासानंतर किंवा तुम्ही रात्रभर ठेवलं असेल तर रात्रभरानंतर या पद्धतीचं असं हे दही आपलं तयार होतं, अगदी घट्टसर. तर हे आपल्याला दही आता एक बाऊल घ्यायचा आहे, त्यावरती अशी गाळणी घ्यायची आहे आणि त्यावरती एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. असं पातळ कपडा अंथरून घ्यायचा आहे आपल्याला यावरती स्वच्छ आणि त्यावरती हे दही घालून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने पूर्ण दही यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे, म्हणजे ते कापडातून पूर्ण पाणी असं खाली निचरून जाईल. बघा, या पद्धतीने बघा असं पाणी खाली निघतंय. बघा, त्यानंतर आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या कापडाची अशी चारही कोपरे पकडून अशी गाठ बांधून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीचं असं होतं ते पूर्ण पाणी यातलं आपल्याला निचरून घ्यायचं आहे. तर बघा, असं या पद्धतीने पकडून अशी व्यवस्थित घट्ट अशी गाठ बांधून घ्यायची आहे. बघा, जेवढं घट्ट बांधतो तेवढं ते पाणी लवकर निघतं त्यामधनं, निचरतं म्हणजे. तर या पद्धतीने अशी आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. बघा, आणि हे चाळणीमध्येच आपल्याला पुन्हा हे रात्रभर किंवा 4 ते 5 तास ठेवलं तरीही चालेल. तर आपण इथे रात्रभर ठेवणार आहोत. बघा, या पद्धतीचे हे पाणी निघतं. त्यानंतर आपल्याला हे बघा, ही चाळणी अशी ठेवायची आहे. हे बघा, म्हणजे ते पाणी असं निचरतं त्यामधनं.
त्यानंतर आपल्याला असं ते पाणी थोडंसं निचरून घेऊन चाळणीमध्येच असं ठेवायचं आहे आणि वरतून झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवलं तरीही चालेल. बघा, एक रात्रभर ठेवलं होतं मी. त्यानंतर बघा या पद्धतीने अगदी कोरडं झालेलं आहे. बघा पूर्ण पाणी यातलं निचरून गेलेलं आहे बघा इथे असं. आणि आता आपल्याला हे एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आता आपला हा चक्का तयार झालेला आहे, श्रीखंडासाठी लागतो तो. बघा या पद्धतीने हा चक्का तयार होतो इथे. आता आपण हा बाऊलमध्ये काढून घेऊ. बघा आता आपल्याला श्रीखंड बनवायचं आहे. तर बघा हा एक मोठा गोळा आहे चक्क्याचा. तर त्यासाठी मी इथे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर 7-8 काजू घेतलेले आहेत कट करून, 7-8 बदाम घेतलेले आहेत थोडेसे उभे काप करून. त्यानंतर थोडंसं केसर इथे दुधामध्ये भिजवून घेतलं आहे आणि 4-5 इथे पिस्ता घेतलेला आहे कट करून. आणि आता आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे चक्का. तर इथे चक्का फेटायला खूप मेहनत लागते, बराच वेळ चक्का असा फेटावा लागतो. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, म्हणजे लगेचच होईल. त्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर बघा इथे पिठी साखर मी इथे एक वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला अजून गोड हवं असेल तर तुम्ही अजूनही 2-3 चमचे पिठी साखर घालू शकता. पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे वरतून काही पिठी साखर घालण्याची आवश्यकता नाही. एक वाटी पिठी साखर पुरेशी होते. आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. इथे फेटायची खूप मेहनत लागते. तुम्हाला असं फेटून नको असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. मिक्सरमध्ये लगेचच होतं ते, पण मी इथे हातानंच फेटून घेतलेलं आहे. असं फेटून घेतल्याने टेस्ट तर अजून छान येते. जसं आपण फेटत जाऊ तसं ती साखर मेल्ट होते आणि आपलं श्रीखंड इथे तयार होतं. बघा या पद्धतीने असं आपल्याला फेटायचं आहे. इथे 15 ते 20 मिनिट फेटायलाच लागलेले आहेत. तर हे मी सगळं असं विस्करणीच फेटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. तर बघा इथे मी काजूचे काप घालून घेते आणि थोडेसे आपल्याला गार्निशिंगसाठी ठेवायचे आहेत. तर बदामही घालून घेत आहे आणि थोडेसे बदाम पण ठेवलेले आहे गार्निशिंगसाठी. त्यानंतर इथे पिस्त्याचे काप आहेत, तर पिस्ताही आपल्याला थोडासा ठेवायचा आहे गार्निशिंगसाठी. त्यानंतर इथे हे मी दुधात भिजवून घेतलेलं आहे केसर, तर हे केसर पण इथे मी घालून घेते आहे. त्यानंतर तुम्हाला इलायचीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही इथे इलायची पावडरही अर्धासा चमचा घालू शकता. आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. आता आपण एका बाऊलमध्ये काढून गार्निश करू. बघा या पद्धतीने खूप सुंदर असं हे श्रीखंड इथे तयार झालेलं आहे. आमच्याकडे गुढीपाडव्याला स्पेशल श्रीखंडाचाच बेत असतो. तर बघा या पद्धतीने इथे मी एका बाऊलमध्ये आता काढून घेतलं आहे आणि याला आता आपण थोडंसं गार्निशिंग करू. जे आपले ड्रायफ्रूट्स उरलेले आहेत ते थोडे थोडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बघा काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आपल्याला यामध्ये वरतून घालून घ्यायचे आहेत आणि थोडंसं केसर हे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपलं इथे श्रीखंड तयार झालेलं आहे. तर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा. तुमच्या कमेंटने नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर बघा इथे या पद्धतीने आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. बघा थोडं जवळून दाखवते. खूप सुंदर इथे हे श्रीखंड तयार झालेलं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.